Shivsena हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा असून uddhav thackeray यांचं पक्षप्रमुखपद वैध नसल्याचं राहुल नार्वेकर निकालात म्हणाले. तसंच शिंदेंच्या 16 आमदारांना पात्र ठरवत अपात्र निकालात शिंदेंना झुकतं माप दिलं. यावरून ठाकरे सैनिक चांगलेच आक्रमक झालेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात नागपूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आंदोलन केलंय. हे आंदोलन काल झालेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयाविरोधात नागपूरच्या सकद्दरा चौकात करण्यात आलं. यामध्ये नारेबाजी करत 50 खोके राहुल नार्वेकर ओके असे नारे देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्ते उपस्थित होते.
सुप्रीम कोर्टाने जेव्हा हा निकाल द्यासाठी विधानसभा अध्यक्षाकडे पाठवलं होतं तेव्हा त्यामध्ये दिशा दिले होते, निर्देश दिले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे सरकारच घटनाबाह्य आहे, राज्यपालांच्या देखील याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत आणि जे मुख्य प्रतोद आहेत हे सुनील प्रभू आहेत असे माननीय उच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट यांनी हे दिशा दिलेले होते आणि त्या निर्देशाप्रमाणे यांना निर्णय घ्यायचा होता. परंतु कुठल्याही प्रकारचं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाचं पालन न करता, त्याचप्रमाणे लोकशाहीचं कुठल्याही प्रकारे विचार न करता एक हुकुमशाही आणि मनमानी एक भारतीय जनता पक्ष मोदीजी आणि अमित शहाजी यांच्यानुसार यांनी दिलेला निर्णय त्यांनी तो फक्त वाचून दाखवला अशा प्रकारचं काल निर्णय त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून या निर्णयाचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण नागपूर शहरातले जिल्ह्यातले शिवसैनिक हे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहेत. आणि शिवसैनिक shivsena ही माननीय बाळासाहेब ठाकरे shivsena प्रमुखांच्या विचारावर आजही शिवसैनिकाच्या रूपात ती जिवंत आहे आणि संपूर्ण शिवसैनिक ही ठाकरे परिवार आणि मातोश्रीशी जुळलेली आहे.
Bureau report, Maharashtra news 24.